व्यवस्थापन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मराठवाडा शिक्षक संघ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मराठवाडा शिक्षक संघ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इंकलाब, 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 जिंदाबाद, जिंदाबाद. इंकलाब, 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 जिंदाबाद, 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 जिंदाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एस बी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. एस बी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो.
शिक्षकाचा अपमान करणारे एस बी प्रशासन माफी मागो, माफी मागो, माफी मागो. मराठवाडा शिक्षक संघाचा शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. यानंतर मराठवाडा शिक्षक संघाचे मार्गदर्शक जे गेल्या पंधरा सोळा वर्षापासून शिक्षकाच्या सेवेमधून सेवानिवृत्त होऊन सुद्धा शिक्षकाच्या प्रश्नासाठी पोटतिडकीनं आपले विचार मांडतात, नवे प्रशासनाला डायरेक्ट भेटतात, असे आमचे
या जिल्ह्याचे लढवय्ये झुंजार जिल्हा सचिव भाई चंद्रकांत चव्हाण, सिनेट सदस्य आणि आमचे मार्गदर्शक भाई उमाकांत राठोड, मराठवाडा शिक्षक संघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष कांदाजी धपाटे आणि छत्रपती संभाजीनगरमधील बहादर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सरस्वती भुवन ही नामांकित संस्था आहे, परंतु सद्यस्थितीतलं असलेलं प्रशासन या नामांकितपणाला किंवा वारशाला गालबोट लावतंय. शिक्षण विभागानं सरकारच्या धोरणामुळं शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन करत असताना त्या शिक्षकांना रुजू करून घेणं हे गरज आहे, परंतु गुणवत्तेच्या नावाखाली त्यांच्या परीक्षा घेणं, त्यांच्या मुलाखती घेणं, वीस वीस वर्षापासून ते शिक्षक काम करतायत, परंतु शिक्षक सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं, सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेवर घाला घालण्याच्या चुकीच्या धोरणामुळं सरकारी शाळा, खाजगी अनुदानित शाळा यांची विद्यार्थी संख्या कमी होत आहेत आणि म्हणून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सेवा केलेले शिक्षक हे कमी होत आहेत. या शिक्षकांनी डिग्रा शिक्षक होण्यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता घेतलेली आहे, मुलाखती दिलेल्या आहेत, वीस वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा शिक्षकांना आम्ही तुमच्या मुलाखती घेतोय, तुमचा पाठ तपासतोय असं म्हणणं हा त्या शिक्षकाचा अपमान आहे आणि म्हणून हा अपमान करणाऱ्या सरस्वती भुवन प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. शिक्षण विभागाने अतिशय अनुभवी शिक्षक, फक्त तिथं विद्यार्थी संख्या नाही एवढाच मुद्दा आहे, या ठिकाणी पाठवलेत. शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी शंभर टक्के ते जशीच्या तशी करावी आणि सर्व शिक्षकांना रुजू करून घ्यावं, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असा इशारा मी मराठवाड्यातील शिक्षकांच्या वतीनं देतो.
एस बी प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एस बी प्रशासन होश में, होश में आओ, होश में आओ. अरे शिक्षकांची माफी मागितली पाहिजे, मागितली पाहिजे, मागितली पाहिजे. शिक्षकांचा
शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. गुणवत्तेचा आव्हानारा ढोंगी एस बी प्रशासनाचा मुर्दाबाद. गुणवत्तेचा आव्हानारा ढोंगी व्यवस्थापनाचा मुर्दाबाद. गुणवत्तेचा आव्हानारा ढोंगी एस बी प्रशासनाचा मुर्दाबाद. शिक्षण विभागाच्या पत्राची अंमलबजावणी झालीच पाहिजे. शिक्षण विभागाच्या पत्राची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
शिक्षकाचा अपमान करणारे एस बी प्रशासन माफी मागो. मराठवाडा शिक्षक संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. यानंतर मराठवाडा शिक्षक संघाचे मार्गदर्शक जे गेल्या पंधरा सोळा वर्षापासून शिक्षकाच्या सेवेमधून सेवानिवृत्त होऊन सुद्धा शिक्षकाच्या प्रश्नासाठी पोटतिडकीनं आपले विचार मांडतात, नवे प्रशासनाला डायरेक्ट भेटतात, असे आमचे तरुण तांदळे सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी, शिक्षकाचा अपमान करणाऱ्या एस बी प्रशासनाचा.
एस बी प्रशासन माफी मागो, एस बी प्रशासन माफी मागो. शिक्षकांचा अपमान करणारे एस बी प्रशासन मुर्दाबाद. शिक्षकांचा अपमान करणारे एस बी प्रशासन मुर्दाबाद.
अधिकारी आहेत त्यांनी पेपरमध्ये दिली, आमच्या बॉडीनं असं असं ठरवलं. तुमच्या बॉडीनं जर उद्या ठरवलं येणारा शिक्षकांनी दहा लाख रुपये द्यायचे, हा तुमचा नियम शासनाला मान्य आहे का? आपण सर्व शिक्षक आणि मॅनेजमेंट, शिक्षक आणि संस्था, शिक्षक आणि शाळा हे महाराष्ट्र शासनापेक्षा मोठे नाही, शिक्षण विभागाच्या शिक्षण अधिकारापेक्षा मोठे नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे कायदा पाळला पाहिजे.
मला वाटतं ज्यांना गुणवत्तेचा हाव आणायचा आहे, मराठवाड्यामधल्या अडोतीस टक्के शाळेना इंग्रजी आणि गणिताला शिक्षक नाही.
प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. एस पी प्रशासन माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो.
मराठवाडा शिक्षक संघाचा विजय, मराठवाडा शिक्षक संघाचा
लढेंगे.
मुर्दाबाद.
आम्ही जिथं कुठं नोकरीला लागलो तिथं आम्ही पाठ घेतला, आम्ही मुलाखत घेतली आणि आलेल्या सर्व उमेदवारामध्ये सर्वात सरस म्हणून आमची त्या शैक्षणिक संस्थेत निवड झाली. आमची सगळ्यांची शिकवण्याची बावीस बावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. माझं स्वतःच एक तेविसावं वर्ष आहे. हे जे गुणवत्तेच्या बाता मारतात, गुणवत्तेचा आव आणतात आणि दुसऱ्याला गुणवत्ता शिकवतात. मार्च दोन हजार अठरा मध्ये सरस्वती भुवन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेमध्ये तत्कालीन शिक्षणाधिकारी बी बी चव्हाण यांनी यांचं अख्खं सेंटर तीनशे वीस लोकांना एम पी तीनशे वीस मुलांना विद्यार्थ्यांना एम पी केस मध्ये पकडलं, तीनशे वीस लोकांना सर विद्यार्थ्यांना. आणि हे आम्हाला सांगता गुणवत्तेच्या गप्पा. काय गुणवत्ता आहे तुमच्याकडे? माझं आव्हान आहे एस पी भुवन प्रशासनाला, तुम्हाला लक्षात नसेल कदाचित त्या आमिर खान सारखी तुमची बी मेमरी लॉस होत असेल, आठवण करून देतो. या सभागृहामध्ये सरस्वती भुवन संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या सर्व शिक्षकाला या चंद्रकांत चव्हाण प्रशिक्षण दिले. त्याचे आलेले सात हजार तीनशे रुपये सुद्धा आज सुद्धा चेक माझ्याकडे. तुम्ही आम्हाला शिकवता कशासाठी हा अट्टहास? हा अट्टहास फक्त याच्यासाठी आहे की एक यांना याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचा आहे, यांना यांना यांच्याकडे असणाऱ्या पदाचा लिलाव लावायचा आहे, कोण किती पैसे देतो. आणि दुसरं म्हणजे यांना दाखवून द्यायचं आहे की एस बी सगळ्यापेक्षा वेगळी आहे. काय वेगळी तुमच्याकडे? मी अभ्यासक्रम मंडळाचा सदस्य आहे इंग्रजीचा, मी यांच्या लोकांना ट्रेनिंग दिलं सगळ्यांना, आणि हे आम्हाला शिकवतात. असले धंदे आम्हाला शिकवू नका, आम्ही सगळे शिकवले. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, तुमची अवकातच नाही आमची इंटरव्ह्यू घ्यायची, तुमची ती क्षमता पण नाही, कारण तुम्ही तसे तेवढे शिकलेले लोक नाही. म्हणून हे जे शासनाच्या नियमाला खेराची टोपली दाखवून तुम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे ते आणि शिक्षकाचा तमाम समस्त शिक्षकांचा अपमान केलेला आहे. तुम्ही आजच्या आज माफी मागा. जर तुम्ही माफी मागितली नाही सरस्वती भुवन शिक्षण संस्थेने तर याचे परिणाम वाईट होतील. तुम्ही स्वतःला जर समजत असाल की आम्ही हुकुमशाह आहेत, आमचे बापदादा सरकारमध्ये बसलेले, असं जर तुम्हाला वाटत असेल, लक्षात घ्या, जिनके घर काच के होते हैं
पत्थर मारा नहीं करते.
वो दूसरे पे पत्थर मारा नहीं करते. तुम्ही आमच्यावर दगड मारलेला आहे, आम्ही तुमच्या घरावर दगडाचा वर्षाव करू. म्हणून माझी आणखीन सुद्धा सरस्वती भुवन प्रशासनाला नम्र विनंती की त्यांनी माफी मागा. जर त्यांनी माफी मागितली नाही तर याच्यापेक्षा मोठं जिथं जिथं त्यांच्या संस्थेचे आम्हाला संचालक मंडळ दिसतील, जिथं जिथं त्यांच्या नियामक मंडळाचे सदस्य दिसतील, कारण आम्हाला जाणीव आहे, आम्ही पण कुठल्या तरी शाळेमध्ये शिक्षक आहोत, की त्यांनी शिक्षकांना इथं कशासाठी बोलवलं, प्रशासनाला विचारा कोणत्या कायद्याच्या आधारे त्यांनी शिक्षकांना इथं बोलवलं, त्यांना आमचं काउंटर आंदोलन करायला लावलं. काही पत्राचा आधार आहे? पत्र देताना सुद्धा यांनी दुजाभाव केला. मला फक्त एकट्याला लेखी पत्र दिलेले की तुम्ही या म्हणून. ज्यांनी त्यांच्या अख्ख्या शाळेतल्या इंग्रजी शिक्षकांना इंग्रजी शिकवली त्याला त्यांनी सांगितलं की तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला.